शिवछत्रपती शंभूराजे यांचा अवमान करून इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांनामोबइलवरूनजीवे मारण्याबाबतधमकावणारा प्रशांत मुरलीधर कोरटकर याची आज अखेर कळंबा कारागृहातून सुटका झाली आहे. न्यायालयानं बुधवारी अटी शर्तींसह 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर कोरटकरचा जामीन मंजूर केला होता. मात्र कागदपत्रांची पूर्तता झाली नसल्यानं त्याचा कारागृहातील मुक्काम 2 दिवस वाढला होता. अखेर कडक पोलीस बंदोबस्तात आज दुपारी कोरटकरला कारागृहातून बाहेर आणण्यात आलं. यावेळी कारागृहाच्या आवारात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नागपूर इथल्या शिवद्रोही प्रशांत कोरटकरनं 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्री कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. यावेळी त्यानं शिवछत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं होतं. या प्रकरणी इंद्रजीत सावंत यांच्या फिर्यादीवरून जुना राजवाडा पोलिसात कोरटकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र यानंतर तो फरार झाला होता. कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरला तेलंगणा इथून 25 मार्च रोजी अटक केली होती. 5 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली होती. त्यानंतर त्यानं वकिलांमार्फत जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र सरकारी वकील आणि फिर्यादींच्या वकिलांनी केलेल्या जोरदार युक्तिवादामुळं कोरटकरचा कोठडीतील मुक्काम वाढला होता. अखेर बुधवारी न्यायालयानं कोरटकर याचा सशर्त जामीन मंजूर केला होता. न्यायालयानं फिर्यादी आणि तपास अधिकाऱ्यांवर दबाव आणू नये, पुरावे नष्ट करू नये, चौकशीत पोलिसांना सहकार्य करावं, पोलिसांच्या परवानगीशिवाय बाहेर जाऊ नये अशा अटींचं पालन करण्याच्या सूचना कोरटकरला न्यायालयानं दिल्यात. न्यायालयानं बुधवारी कोरटकरचा जामीन मंजूर केला. मात्र जामीनचं पत्र कळंबा कारागृहात पोहोचू शकलं नव्हतं, त्यामुळं त्याची सुटका झाली नव्हती. आज दुपारी कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमाराला शिवद्रोही कोरटकरची कळंबा मध्यवर्ती कारागृहातून सुटका करण्यात आली आहे. यावेळी कळंबा कारागृहाच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या परिसरात बघ्यांनीही मोठी गर्दी केल्यामुळे परिसरात वाहतूक कोंडीही झाली होती.